कोंढाण्यावरील मुघलांचा ताबा ही बाब जिजामाता आणि शिवरायांच्या मनात खलत होती. शिवरायांनी कोंढाणा घ्यायचा बेत केला, पण कोंढाणा जिंकणे अतिशय अवघड.
शिवरायांचा मोठा आधार गेला. स्वराज्यातील सर्व प्रजेचा आधार शिवराय होते, परंतु शिवरायांचा आधार माँसाहेब होत्या. त्या त्यांच्या जीवनातील
एक तलाव होता. दोघेही तलावावर दररोज खेळायला जात असत. हातात भाकरी घेऊन दोघे बाहेरच्या बागेत पळत जायचे. बागेत त्यांना खूप मजा यायची.
ईश्वराच्या मंदिरात शिवरायांनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली, पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि चातुर्याने पार पडले. बाजीप्रभू.
मुले शाळेत जायला निघाली. जाताना रत्नाला बोलवायला तिच्या घरी आली. मीना दारात उभी राहून, रत्ना, ए रत्ना, अगं चल की उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आधी बोलावलंय ना, पाहुणे यायचे शाळेत, चल पटकन.
जोशी याला एकदा स्वप्नात दिसले की जगातील सारे रंग उडून गेले आहेत. कोठे कसलाही रंग उरला नाही. तिने पाहिले की सर्व काही पांढरे शुभ्र झाले होते.
एकदा मी एका शाळेत गेलो होतो. मुले प्रार्थना म्हणत होती. प्रार्थना संपल्यावर प्रतिज्ञा म्हटली. त्यांना मी विचारले, प्रतिज्ञेत पहिला वाक्य काय आहे? भारत माझा देश आहे. होय ना? मुले हो म्हणाली. भारत आपला देश आहे असं न म्हणता माझा का बरं म्हटलं आहे? मुले
जात आहे. आम्ही पण जाऊ? अजय आणि विजयने दारातून आईला हाक मारून विचारले. नाही नाही, मुले जत्रेत एकटी जात नाही, आईने उत्तर दिले.
टोक जमिनीवर टेकले आणि दुसरे टोक वर आले. मग काय, कुत्रा आनंदाने ओरडला, कोण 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 माझ्याबरोबर?
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
मराठी वाचता येत नाही तोपर्यंत आपल्याला आपण वाचतच नाही. म्हणजे आपण पुढचा जीवन आपल्याला किंवा आपल्याला अभ्यास यायचा असेल तर तो आपल्याला जोपर्यंत वाचता येत नाही धडा, तोपर्यंत आपल्याला प्रश्नाचं उत्तर समजणार नाही. एखादी आपल्याला बसमध्ये जायचं आहे, आपली बस लागली ठाकूरवाडी, तिकडे असेल गाडीवर नाव ठोंबरेवाडी, आपण ठ बघून त्या गाडीमध्ये चढणार, जाणार ठोंबरेवाडीला, कारण आपल्याला पुढचा शब्द आपण वाचता येणार नाही. तोपर्यंत वाचता येणार नाही तोपर्यंत आपल्याला बाकीचा अभ्यास काही समजणार नाही. म्हणून प्रत्येक दिवशी शुद्ध लेखन आणि वाचन, 10 ओळी तरी शुद्धलेखन लिहायचं. आणि शुद्धलेखन लिहिताना आपल्याला पूर्णविराम, अनुस्वार, प्रश्नचिन्ह आहे, स्वल्पविराम आहे, उद्गार चिन्ह आहे. उद्गार चिन्ह म्हणजे कसा, म्हणजे अचानक असं काही.